खानदेशात नावाजलेल्या अशा बहिणाबाई महोत्सवाचे उद्घाटन गुरुवारी संध्याकाळी 6 वाजता पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाले. सुरुवातीला बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उद्योजक रजनीकांत कोठारी, रवींद्र लड्ढा, भालचंद्र पाटील, कुशन गांधी आदी मान्यवरांची मंचावर उपस्थिती होती. विनोद ढगे यांनी महाराष्ट्र गीत सादर करून कार्यक्रमाला सुरुवात केली. भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेशी यांनी प्रास्ताविक केले.
महिला सक्षमीकरण हा या महोत्सवाचं उद्दिष्ट आहे सर. जसं की मी आपल्याला सांगितलं येताना की 260 स्टॉल इथे लागलेले आहे, पण 250 स्टॉल वेटिंगवर आहे. म्हणजे राजकीय पुढाऱ्यापासून तर सगळ्यांचे स्टॉलसाठी फोन आले, पण अवेलेबल नाही तर काय करणार? तर भरपूर मी राजू मामांना विनंती केली की नवीन जळगाव शहर जर तयार होतंय तर असं 4 पट ग्राउंड तिथे तयार झालं पाहिजे, अशी मी त्यांना विनंती केली.
यावेळी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. तसेच विविध संस्थांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. फुगे फुगवण्याच्या स्पर्धेत महिलांनी भाग घेतला होता. ज्या महिलेने सर्वात मोठा फुगा फुगवला त्या विजेत्या महिलेला पैठणी भेट देण्यात आली. पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर आपल्या भाषणात म्हणाले की बहिणाबाई महोत्सवाच्या माध्यमातून महिला बचत गटांना बाजारपेठ उपलब्ध होते, तसेच स्थानिक कलावंतांना आपली कला सादर करण्यास व्यासपीठ मिळते. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
जळगावला पोलीस अधीक्षक म्हणून काम करत असताना देखील मी नेहमी आमच्या सगळ्यांची चर्चा होती की या भागामध्ये डेव्हलपमेंट झाले पाहिजे, या भागात वेगळे प्रोजेक्ट आले पाहिजेत, MIDC असतील, इतर सगळे उद्योगधंदे असतील, या सर्वांमध्ये जळगाव पुढे गेलं पाहिजे अशी आमची भूमिका होती. साहजिकच कुठे काम करत असताना त्या भागाशी आपली एक नाळ जुळते, त्या भागाशी आपली एक जवळीक निर्माण होते आणि त्या माध्यमातूनच आपल्याला असं वाटतं की या भागामध्ये चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजेत, चांगल्या गोष्टी या ठिकाणी घडण्यासाठी काय काय करता येईल ते सगळं या ठिकाणी झालं पाहिजे. आता दीपकनी सांगितलं की त्यांनी 206 स्टॉल या ठिकाणी केलं आणि 250 वेटिंगमध्ये, मला वाटतं खूप मोठी अचिव्हमेंट आहे असं मी या ठिकाणी मानेल. म्हणजे या भागात खूप पोटेन्शियल आहे, या पोटेन्शियलला चॅनलाइज करण्याची या ठिकाणी गरज आहे. आणि या दुसरी महत्त्वाची म्हणजे महिलांचा सहभाग हा उत्स्फूर्त आहे. जास्तीत जास्त महिला बचत गट असतील, महिलांचे वेगवेगळे असोसिएशन्स असतील, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं आहे आणि हा महोत्सव या ठिकाणी चालणार आहे. निश्चितच या भागातली डेव्हलपमेंट होईल, या भागातले जे काही कलागुण असतील, या भागात होणाऱ्या वस्तू असतील, त्याचा प्रसार हा इतरत्र देखील झाला पाहिजे. सर्व दूर भागामध्ये हा बहिणाबाई महोत्सव गेला पाहिजे, अशा प्रकारची मला या ठिकाणी अपेक्षा आहे.